श्रीस्वामीसमर्थ सर्व ताईंना. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जो डिप्रेशनमध्ये आहे, जो टेन्शनमध्ये आहे, खूप टेन्शनमध्ये आहे, त्यांनी स्वामी महाराजांची काय सेवा करावी. आता कसं असतं बघा, टेन्शनमध्ये डिप्रेशनमध्ये माणूस असलं ना, खूप अडचणीत असलं की त्या माणसाचं कसं मन लागत नाही. काय सेवा करावं, कसं करावं, मी खूप कष्ट करते, मी किती मी कधी कुणाचं वाईट केलं नाही, तरी पण मलाच असं का, माझ्याच असं मलाच असं का होतं, मी काय केलं असं होतं. आणि कसं होतं बघा, एक झालं की एक माणसाला टेन्शन येत असतं, कारण तो त्याचा जो प्रवास असतो तो प्रवास आहे ना भोगाचा असतो आणि भोग हे भोगूनच संपवायला पाहिजे. कारण आपण जन्माला येत असताना जे काही आपले कर्म आहेत, भोग आहेत, जे आपण आधी केलेले असते ते सुद्धा आपण सोबत घेऊन येत असतो. मग आता त्या भोगाची तीव्रता कशी कमी करायची आणि ते भोग आपण भोगत असताना आपल्याला त्रास होणार नाही, आपल्याला डिप्रेशनमध्ये आपण जाणार नाही, आपल्या डोक्यावर ताण होणार नाही, त्यासाठी आपण काय सेवा करावी तेच आप आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की स्वामी महाराजांची एकदम साधी आणि सोपी सेवा काय करावी. तर बघा, तुम्ही नवीन आहात, नवीन स्वामी सेवेकरी आहात, तुम्हाला काहीच माहीत नाही. आता जे स्वामी सेवेकरी जुने आहेत त्यांना सगळं काही माहीत आहे की स्वामी महाराजांची काय सेवा करावी, कसं सेवा करावी, कारण सेवा केल्यानंतर काय होतं, कारण त्यांनी सेवा केलेली असते, त्यांचे संकट दूर झालेले असते, दुःख दूर झालेले असते, त्यांना स्वामी महाराजांची प्रचिती आलेली असते. म्हणजे नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांना याच्यातलं काहीच माहीत नसतं की कसं करावं. आता ते अगोदरच संकटात असतात, दुःखात असतात, त्यांना काही कळत नसतं की काय करावं. तर बघा, काही नाही करायचं, साधं आणि सोपं महाराजांची सेवा करायची आहे. फक्त सकाळी उठल्या उठल्या जेव्हा तुम्ही अंथरुणातून उठतात त्या बसल्या ठिकाणीच आपल्याला श्रीस्वामीसमर्थ श्रीस्वामीसमर्थ अशा स्वरामध्ये आणि एकदम आपल्याला ऐकू येईल अशा स्वरामध्ये एकदम शांततेनं महाराजांना आतुरतेनं हाक मारायचा आहे आणि महाराजांचं अकरा वेळेस नामस्मरण करायचं आहे. अकरा वेळेस नामस्मरण केलं, दिवस जातो. जे काही संकट आहेत, दुःख आहेत ते येणारच आहेत, जाणारच आहेत. परंतु हे जे काही संकट आहेत, जे काही दुःख आहेत, त्याचा तुम्हाला त्याची तुम्हाला झळ सुद्धा लागणार नाही, म्हणजे ते तुम्हाला आल्यासारखं सुद्धा वाटणार नाही. बघा, तुम्ही ही करून बघा आणि स्वामी महाराजांचं नामस्मरण करून बघा, बघा तुम्हाला काय प्रचिती येते. कारण सगळ्यांनीच, सगळेच स्वामी से सेवेकरी आहेत ना, प्रत्येकाने स्वामी महाराजांची सेवा ही सगळ्यात साधी आणि सोपी महाराजांना आवडती सेवा असेल तर ती म्हणजे नामस्मरणाची. कारण जो स्वामी महाराजांचं नाम जपतो त्याला महाराज जपत असतात आणि स्वामी महाराज त्याचं सदैव रक्षण करत असतात. कारण स्वामी आई आहे, ती ब्रह्मांड नायक आहेत. त्या ब्रह्म या सगळ्या ब्रह्मांडाचं ते रक्षण करतात. मग ते तुमचं का नाही रक्षण करणार? तुम्ही संकटात असताना तुम्ही आतुरतेने हाक मारा स्वामी महाराजांना, नक्की ते तुमच्या संकटाला, तुमच्या दुःखाला धावून येतील. आणि तुम्ही स्वामी महाराजांचं अकरा वेळेस नामस्मरण करताय, तेच नामस्मरण करायला तुम्ही माळ घेऊन बसाल आणि स्वामी महाराजांचा जप कराल. जे काही सेवा आहेत ते नंतर चालू करा, परंतु सध्याला तुम्ही खूप टेन्शनमध्ये आहात आणि जरी तुम्ही स्वामी महाराजांची सेवा करत असाल परंतु कसं होतं, जी संकटं असतात ना ते खूप असतात. मग तुम्ही नवीन सेवेकरी आहात तर तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा स्वामी महाराजांचं उठल्या उठल्या सकाळी अकरा वेळेस स्वामी महाराजांची नामस्मरणाचा अकरा वेळेस नामस्मरण करायचं. काही सेवा होत नाही, खूप काम आहे, खूप ताणतणाव आहे, फक्त स्वामी महाराजांचं सकाळी उठलं की अकरा वेळेस नामस्मरण करायचं आणि संध्याकाळी झोपताना महाराजांना मुजरा करायचा. आता तुमच्यात फोटो नाही, मोबाईल असेल, आता हा व्हिडिओ बघतात म्हणलं तुमच्याकडे मोबाईल असणारच, तर गुगलला स्वामी महाराजांचा फोटो भेटून जाईल. तो फोटो स्वामी महाराजांचा मोबाईलवर पुढं काढायचा, असं डोळ्यासमोर काढायचा, स्वामी महाराजांना बघायचं आणि अकरा वेळेस नामस्मरण करायचं. संध्याकाळी झोपताना स्वामी महाराजांना मुजरा करायचा, असा खाली डोकं टेकून तीन वेळेस असं करायचं, मुजरा करायचा आणि अकरा वेळेस नामस्मरण करायचं आणि झोपायचं. सकाळी उठलं की अकरा वेळेस स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं. बघा एवढीच सेवा करून बघा काय प्रचिती येते ती सांगा. तर सर्व ताईंनी स्वामी महाराजांची ही साधी आणि सोपी सेवा करायला सुरू करा आणि जीवनाचे जे काही दुःख आहेत, संकट आहेत ते शंभर टक्के तुमचे जातील. तर सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला, व्हिडिओ जर तुमच्या कामाचा म्हणजे तुमचे जे काही संकट आहेत, दुःख आहेत ते जर दूर करणारा असा वाटला तर एक लाईक जरूर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.